वृषभ राशीत जन्म ते मृत्यू प्रवास. का झाला तुमचा जन्म वृषभ राशीत? संपूर्ण जीवनातील कटुसत्य आणि रहस्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. बालपण, जन्मापासून 15 ते 16 वर्षांपर्यंत. कुटुंबाचं वातावरण. वृषभ राशीत जन्मलेली मुलं सहसा स्थिर पण थोडी कठोर शिस्तीच्या घरात वाढतात. घरात आईवडील मेहनती असतात, त्यामुळे लहानपणापासूनच कष्टाची किंमत कळते. स्वभावाचे गुण. लहानपणीच हट्टीपणा, रुसवा फुगवा आणि स्वतःचं मत लादण्याची प्रवृत्ती दिसून येते, पण त्याचबरोबर हळवी मनाची बाजूही असते. शिक्षण आणि शिकण्याची पद्धत. शिक्षणात प्रचंड हुशारी असते, पण मन एकाग्र करायला वेळ लागतो. सततच्या सरावाने सातत्याने यश मिळवता येतं. कर्मफलाचा संकेत. या काळात मुलं जास्त शांत आणि घरगुती असतात. खेळांपेक्षा घराशी निगडीत राहणं आवडतं. लहानपणीच संयम आणि थोडं एकाकीपण जाणवतो, जो पुढच्या आयुष्याचा पाया असतो. 2. तरुणपण, 16 ते 30 वर्षे. शिक्षण आणि करिअर. या वयात वृषभ राशीचे जातक खूप धडपड करतात. इतर राशींना पटकन नोकरी किंवा संधी मिळाली तरी वृषभ राशीला ती मिळायला उशीर होतो, पण मेहनतीमुळे आणि जिद्दीमुळे उशिरा का होईना स्थिर मार्ग सापडतो. प्रेम आणि नाती. या काळात प्रेमसंबंध लवकर जुळतात, पण विश्वास ठेवण्याच्या स्वभावामुळे फसवणूक होण्याचे प्रसंग जास्त येतात. त्यामुळे काही वेळा मनावर खोल जखमा होतात. स्वभाव आणि व्यक्तिमत्व. तरुणपणी आकर्षक व्यक्तिमत्व, मोहक आवाज, संगीत किंवा कलाक्षेत्राची गोडी दिसते, पण राग आणि हट्टीपणा आड येतो. कर्मफलाचा धडा. या टप्प्यात जीवन शिकवतं की यश सहज मिळत नाही, कष्ट करावे लागतात आणि नाती नेहमी कायमस्वरूपी नसतात. 3. मध्यम वय, 30 ते 55 वर्षे. करिअर आणि व्यवसाय. या काळात वृषभ राशीचे खरे साम्राज्य उभं राहतं. मालमत्ता, पैसा, नोकरीतील पद, व्यवसायातील नाव हे सर्व हळूहळू पण भक्कमपणे मिळतं. कौटुंबिक जीवन. संसारात स्थैर्य येतं. लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढतात, मुलं मोठी होतात, घर, गाडी, जमिनी यांचा संग्रह वाढतो. आर्थिक स्थैर्य. पैशाची सतत वाढ होते, पण समाधान मात्र उशिरा मिळतं. मनात नेहमी आणखी हवंय अशी तळमळ राहते. शत्रू आणि धोका. या काळात नातेवाईक, मित्र व जवळच्या लोकांकडूनच धोका येतो. विश्वासघात, मत्सर, वारसा हक्काचे वाद होऊ शकतात. कर्मफलाचा धडा. संपत्ती मिळाली तरी सुरक्षितता नात्यांमध्ये नसते, ती मनाच्या स्थैर्यात असते.
4. वृद्धावस्था, 55 वर्षानंतर मृत्यूपर्यंत. आरोग्य. या वयात पचन, हाडं, घसा किंवा वजनाशी संबंधित समस्या दिसू लागतात. हट्टी स्वभावामुळे उपचार टाळले जातात, त्यामुळे त्रास वाढतो. मानसिक स्थिती. आर्थिक सुरक्षितता असली तरी मनात एकटेपणा आणि आपलं म्हणणं कोणी ऐकत नाही अशी भावना वाढत जाते. अध्यात्माकडे वळण. या वयात बहुतांश वृषभ राशीचे लोक पूजा, दानधर्म, तीर्थयात्रा याकडे वळतात. सांसारिक भोगानंतर योग आणि अध्यात्म हे अंतिम आकर्षण ठरतं. कुटुंबातील प्रसंग. मुलांमुळे वारसा किंवा मालमत्तेवरून वाद होऊ शकतात, पण तरीही घर, परिवार तुमच्याभोवती असतो. मृत्यूची पद्धत. बहुतेक वृषभ राशीचे लोक शांततेत, घरच्या वातावरणात किंवा आपल्या लोकांमध्येच देह ठेवतात. कर्मफलाचा धडा. भोगाचा प्रवास पूर्ण होतो आणि शेवटी आत्मा योगाच्या मार्गाला लागतो. 1. बालपण, जन्म ते 15-16 वर्षांपर्यंत. कटुसत्य. लहानपणी वृषभ राशीच्या मुलांना घरात थोडे कठोर वातावरण मिळतं. आईवडिलांची अपेक्षा जास्त असते. हट्टी स्वभावामुळे लहानपणी अनेकदा शाळेत वा मित्रांमध्ये गैरसमज होतात. इतर मुलांना पटकन हवं ते मिळतं, पण वृषभ राशीच्या मुलाला मात्र संयमाने वाट बघावी लागते. रहस्य. लहान वयापासूनच संगीत, कला, निसर्ग यांच्याशी आत्मीयता असते. हा गुण लपलेला असतो, पण आयुष्यभर साथ देतो. बालपणी शिकलेला संयम आणि शांतता पुढे मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळताना उपयोगी पडतो. याच वयात आत्म्याला कर्माचा पहिला धडा मिळतो की जीवनात काहीही सहज मिळत नाही. 2. तरुणपण, 16 ते 30 वर्षे. कटू सत्य. प्रेमात विश्वास ठेवून फसवणूक होण्याचे प्रसंग जास्त, त्यामुळे मनावर खोल जखमा होतात. करिअरमध्ये प्रगती धीम्या गतीने होते. इतर राशींना लवकर संधी मिळतात, पण वृषभ राशीला अडथळे पार करूनच यश मिळतं. मित्र वा सोबतीवर खूप विश्वास ठेवला तरी धोका होण्याची शक्यता असते. रहस्य. वृषभ राशीच्या तरुणांमध्ये अभूतपूर्व जिद्द असते. एकदा ध्येय ठरवलं की शेवटपर्यंत हार मानत नाहीत. प्रेमभंग झाल्यानंतरही मनाच्या गाभाळ्यात खरी निष्ठा आणि गहिरं प्रेम करण्याची ताकद टिकून राहते. आर्थिक अडचणी असूनही हा काळ व्यक्तिमत्व घडवतो. भविष्यातील श्रीमंतीचा पाया याच काळात तयार होतो. 3. मध्यम वय, 30 ते 55 वर्षे. कटू सत्य. मालमत्ता, संपत्ती, पैसा मिळूनही समाधान मिळत नाही. नेहमी आणखी हवंय असं वाटत राहतं. नातेवाईक वा जवळच्या लोकांकडून विश्वासघात होतो. विशेषतः वारसा हक्क, पैशाचे वाद किंवा मत्सर्यातून दुःख येतं. संसार सांभाळताना स्वतःसाठी वेळ राहत नाही. मनात अपूर्णतेची भावना वाढते.
रहस्य. या वयात वृषभ राशीचे खरे साम्राज्य उभं राहतं. पैसा, जमीन जुमला, प्रतिष्ठा सगळं त्यांच्या पायाशी येतं. बाहेरून कितीही धक्के बसले तरी आतल्या मनाने स्थिर राहण्याची ताकद असते. हीच ती वेळ जेव्हा वृषभ राशीला जाणवतं की खरी किंमत पैशाची नाही, तर मनाच्या शांतीची आणि विश्वासू नात्यांची आहे. 4. वृद्धावस्था, 55 वर्षानंतर मृत्यूपर्यंत. कटुसत्य. आरोग्याशी संबंधित समस्या जास्त होतात. विशेषतः पचन, घसा, हाडं किंवा वजन यामुळे त्रास होतो. हट्टी स्वभावामुळे उपचार टाळले जातात, त्यामुळे त्रास वाढतो. मुलं मोठी होतात, पण काही वेळा त्यांच्याकडून अपेक्षित प्रेम आणि आधार मिळत नाही. वारसा हक्क आणि मालमत्तेवरून घरात तणाव निर्माण होऊ शकतो, पण तरीही घर परिवार तुमच्या भोवती असतो. रहस्य. या वयात वृषभ राशीचा आत्मा भोगातून हळूहळू योग आणि अध्यात्माकडे वळतो. सांसारिक मोह हळूहळू कमी होत जातात. घर, मुलं, संपत्ती यातून सुटका होत जाते आणि आत्मा शांती शोधू लागतो. या टप्प्यात वृषभ राशीला जाणवतं की जन्माचा खरा हेतू म्हणजे आत्मिक प्रगती आणि समाधान मिळवणं. वृषभ राशीचा जन्म हा कष्ट, भोग आणि स्थैर्याचा धडा शिकण्यासाठी झालेला असतो. बालपणी संयम, तरुणपणी प्रेमभंग आणि संघर्ष, मध्यम वयात पैसा आणि प्रतिष्ठा, वृद्धावस्थेत अध्यात्म आणि आत्मिक शांती हा संपूर्ण प्रवास वृषभ राशीला पूर्णत्वाकडे नेतो. वृषभ राशीचा जन्म हा साधा नसतो. हा जन्म म्हणजे कर्मफलाचा गूढ प्रवास, जिथे आत्म्याला भोग आणि योग दोन्हींचा अनुभव घ्यावा लागतो. बालपणी वृषभ राशीला संयम, कष्ट आणि हट्टी स्वभावाचे धडे मिळतात. लहानपणीच कठीण परिस्थिती सहन करण्याची ताकद मिळते. हेच पुढच्या जीवनाचा पाया ठरतो. तरुणपणी वृषभ राशी प्रेम, फसवणूक, संघर्ष आणि अपयशाचा अनुभव घेते. हा काळ मनाला सर्वात जास्त जखमी करतो, पण त्याचवेळी आत्मत एक विलक्षण जिद्द निर्माण करतो. वृषभ राशी इथून शिकते की सुख सहज मिळत नाही, त्यासाठी संघर्ष आणि संयम आवश्यक आहे. मध्यम वयात वृषभ राशीचं आयुष्य स्थिरतेच्या शिखरावर पोचतं. पैसा, मालमत्ता, घर, प्रतिष्ठा या सर्व गोष्टी मिळतात, पण या काळात सर्वात मोठे कटू सत्य समोर येते की खरे सुख पैशात नसते, तर मनशांतीत आणि खऱ्या नात्यात असते. अनेकदा सर्व काही असूनही मन अपूर्णतेने व्यापून जाते. वृद्धावस्थेत वृषभ राशी भोगाचा प्रवास पूर्ण करून अध्यात्माच्या वाटेवर येते. सांसारिक मोह हळूहळू कमी होत जातात. घर, मुलं, संपत्ती यातून सुटका होत जाते आणि आत्मा शांती शोधू लागतो. या टप्प्यात वृषभ राशीला जाणवतं की जन्माचा खरा हेतू म्हणजे आत्मिक प्रगती आणि समाधान मिळवणं.
अंतिम सत्य. वृषभ राशीचा संपूर्ण प्रवास हा एक दीर्घ संघर्षातून मिळालेलं यश आहे. बालपणी कठीणाई, तरुणपणी प्रेमभंग आणि संघर्ष, मध्यम वयात पैसा आणि प्रतिष्ठा, वृद्धावस्थेत अध्यात्म आणि आत्मिक शांती. हा प्रवास वृषभ राशीला पूर्णत्वाकडे नेतो. शेवटी मृत्यूच्या क्षणी वृषभ राशीचा आत्मा शांततेने म्हणतो, मी कष्ट केले, भोग भोगले, संपत्ती मिळवली, पण खरी किंमत आत्म्याच्या शांतीची आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.